नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. आज देशभरात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान होतंय. अशातच माढा लोकसभा मतदारसंघात धक्कादायक घटना घडली आहे. सांगोल्यातल्या संतप्त मतदाराने चक्क पेट्रोल ओतून EVM मशीनच पेटवली आहे. EVM machine पेटवल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. सांगोला तालुक्यातील बागलवाडी गावातील मतदान केंद्रावर ही घटना घडली. आज दुपारी एक वाजण्याच्या सुमाराला हा प्रकार घडला. दादासाहेब चळेकर असं संशयित आरोपीचं नाव आहे.
जाळलं EVM, पेटवलं EVM. जाळलं EVM, पेटवलं EVM.
सदर तरुणाला अधिकाऱ्यांनी पोलिसांच्या ताब्यात दिले. पुढील तपास सांगोला पोलीस करीत आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.